तर आज आहे आमची pizza party, हो ना? हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, आता 11 वाजून गेलेले आहेत आणि आम्ही बराच वेळ झाला आमचं आवरलेलं, तर घरातलीच कामं चाललेली आहे. तुम्ही पाहिलंच असेल, दिवाळी झाली, मग त्याच्यानंतर मग मी थोडंसं ब्लॉग नाही बनवला, कारण की काय झालं, जसं दिवाळी चालू व्हायच्या आधी आपल्याला सगळं आवरावं लागतं, तर सगळी तयारी करावी लागते, तसंच दिवाळी झाल्यानंतरसुद्धा आपल्याला आवरावं लागतं, कारण की मग जे दिवाळीचं सामान वगैरे असतं तर मग ते जसं काढलेलं असतं तसं जिथल्या तिथे ठेवावं लागतं. सगळंच नाही आवरलं, बाहेरचे जे काय म्हणतात तोरण आहे, पडदा वगैरे आहे, तर तो तसंच आहे. तर तो आपली दिवाळी माहिती तुळशीच्या लग्नापर्यंत ही चालूच असते, तर मग ते सगळं तसंच आहे. ज्या घरातले लक्ष्मीपूजनासाठी जे सगळं सामान होतं, ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर मग त्या जागच्या जागी ठेवून दिल्या, कारण की मग नेक्स्ट इयर त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी यूज होतात आणि त्या सगळ्या पुन्हा लागतात. तर मग त्याच्यासाठी लगेचच्या लगेच व्यवस्थित ठेवल्या की मग सगळ्या व्यवस्थित राहतात आणि नेक्स्ट इयर पण आपल्याला यूज करायला होतात. सो या सगळ्या गोष्टी चालतच राहतात. ते तुम्हाला सांगितलं, दिवाळीच्या पहिले पण आवरायचं असतं आणि दिवाळी झाल्यावरती पण आवरायचं असतं, कारण की दोन्ही वेळेस पण पसारा होतोच. दिवाळी झाल्यावर तर जास्तच होतो. कपडे असतात, जे फटाके असतात ते सगळे, बाकीचं जे एक्स्ट्राचं सामान असतं ते आपण दिवाळीला काढलेलं असतं, ते पण ठेवायचं असतं. तर असो, ह्या बऱ्याचशा गोष्टी राहतच असतात, चालूच असते. संसार म्हणलं की चालायचंच, ते तर माहितीच आहे आपल्याला. तर मग चला, ते सगळं आवरून वगैरे ठेवलं सगळं, मग 2 दिवस त्याच्यातच गेले. तर फटाके वगैरे तर चालूच आहेत, ते काय अजून वाजवायचे संपलेले नाही आहेत. रोज संध्याकाळी खाली जावंच लागतं, श्रेयश थोडा वेळ खेळतो, त्याच्यासोबत बसावंच लागतं, ते रुटीन माझं चालूच आहे, हो ना? तर मग चला, आता बाकीचं सगळं झालं, तर जेवण वगैरे मग बनून झालं, ते आपलं टिफिन वगैरे तर चालूच असतो, त्याच्यामुळे स्वयंपाक लवकरच होतो. श्रियांची मस्ती चालली आहे, त्याला हे पाहिजे ते पाहिजे ते चालूच आहे त्याचं. आता सुट्ट्या आहेत, 12 तारखेपासून श्रियांचं स्कूल ओपन आहे, तर मग तोपर्यंत पाहू आम्ही कुठे जातोय काय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज विचार करत होते थोडंसं स्वतःला टाईम द्यावा, कारण की उद्या काहीतरी स्पेशल आहे, तर मग त्याच्यासाठी. तर आज 4 तारीख आहे, 4 नोव्हेंबर, आणि उद्या 5 नोव्हेंबर आहे, तर उद्या आहे काहीतरी. तर मग त्याच्यासाठी म्हणलेलं आज थोडासा टाईम स्वतःला द्यावा. तर पाहूयात काय होतंय कसं होतंय, तर काय करायचं काय नाही, तर तोच विचार चालू आहे माझा. तर मग पाहू आता मी डिसाईड वगैरे करेल काय करते काय नाही, आणि मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. चला, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचं काय काय प्लॅन आहे तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
A few moments later.
सो चला, मगाशी मी ब्लॉगमध्येच स्टॉप केला, कारण की तुम्ही ऐकलं श्रियांची मस्ती चालू होती, त्याला काही ना काही पाहिजेलच होतं. तर मग त्याच्यामुळे मग त्याचं सगळं सेट केलं पहिले. तर मग म्हणलं चला बॅक पुन्हा आपण स्टार्ट करूयात. तर मग माझा विचार चाललेला थोडंसं पेडिक्युअर वगैरे करेल, तर पाहू मग काय करते कसं करते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. तर बरेच दिवस झालं, तर मी घरीच करणार आहे, बाहेर वगैरे जाऊन नाही करणार. तर घरीच मी कधीतरी असं मूड आल्यावरती करत असते, जास्त पण करणं नाही होत किंवा मग त्याच्यासाठी तेवढा टाईम काढा, हे करा ते करा, मग ते तेवढं होत नाही माझ्याकडून. तर मग चला आज मूड झाला आहे माझा, तर मूडवरती पण डिपेंड असतं, कारण की बऱ्याच वेळाचं टाईम पण असतो परंतु मूड नसतो, मग ते आपण स्किप करून देतो किंवा त्याच्याकडे लक्ष देत नाही, ते सगळं आपण इग्नोर करून देतो. तर मग चला आता दुपारी करेल मला वाटतंय, तर मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल कसं करते काय करते ते. तर मग चला आता बाकीचं थोडंसं जे आहे आवरून घेते. श्रियांचं पण जेवण वगैरे सगळं करायचं, मग त्याला झोपी लावून करेल, पाहू आता झोपतोय का नाही, त्याचा एक मोठा प्रश्न आहे. तुम्ही पाहिलंच असेल दिवाळीच्या वेळेस पण फराळ करायचा तर ह्याला झोपून करायचं तर हा लगेच उठायचा. तर पाहू मग काय होतंय कसं होतंय ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल.
5 hours later.
So आत्ता वाजलेले आहेत तर 6 वाजत आलेले आहेत आणि माझी झोप झालेली आहे, तर श्रियांशचं अजून उठणं चालू आहे. तर मग चला आता मी छान रेडी झालेली आहे आणि ते गॅलरीमध्ये आलेली आहे. तर म्हणलं चला थोडा वेळ गॅलरीमध्ये टाइमपास करावा, कारण की घरामध्ये असं दिवस म्हणजे बराच वेळ झालं फॅनखाली फॅनखाली वगैरे आहे ना, मग थोडंसं बाहेर बरं वाटतं. तर रात्री पण तिकडे बाहेर गेलेलो ना, तर तिकडे पण मस्त थंड अशी हवा होती. तर आता खूप गरमी होती, तरी आज थोडंसं असं ड्रायनेस वगैरे जाणवतोय. तर पाहूयात आता इथून पुढचं वातावरण कसं होतंय दिवाळीचं. ती जी गुलाबी हवा असते दिवाळीत, गुलाबी थंडी असते, तर ती आपल्याला अनुभवायला भेटते का नाही ते आपल्याला येणाऱ्या दिवसातच समजेल. तर मग चला आता बाहेर जायचा प्लॅन आहे, तर तो काय आहे कसा आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आताच नाही जायचं, तर थोडा वेळाने जायचं आहे. तर कोणाला भेटायला जाते काय करते ते सगळं तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर मग चला तोपर्यंत थोडा वेळ इथे गॅलरीमध्ये थांबते. मग काय हो, तर मग चला श्रियांशची पण झोप झालेली आहे फायनली. तर मग त्याचं पण आता आवरून वगैरे देते आणि मग त्याच्यानंतर आम्ही रेडी होऊनच मग थोड्या वेळाने बोलेल तुमच्यासोबत. तर मग चला कुठे जातोय काय करतोय तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
2 hours later.
So तर तुम्ही पाहू शकता आता आम्ही रेडी होऊन खाली आलेलो आहोत. तर चला मग मी अशी रेडी झालेली आहे. तर आता आपण कुठे चाललोय?
काय तर मग चला, आता आम्ही चाललेलो आहोत dmart ला. तर आज आहे आमची pizza party, हो ना?
मम्मा चल ना.
pizza party आहे ना?
pizza pizza खाएंगे.
हां, Paneer pizza.
पनीर pizza, paneer pizza.
श्रेयांशने ऑलरेडी डिसाईड केलं आहे कोणता pizza खायचा आहे. तर चला मग आता आम्ही जात आहोत. तर फक्त आम्ही दोघेच नाही तर अजून कोणीतरी येणार आहेत. तर तुम्ही त्यांना ऑलरेडी आपल्या म्हणजे नाही का जुन्या ब्लॉगमध्ये वगैरे पाहिलं असेल.
मम्मा वनिता येणार आहे. मम्मा वनिता येणार आहे.
वनिता येणार आहे. तर चला, आमचे रिलेटिव्ज येणार आहेत.
हा, आणि वनिताची
तर मग ते कोण आहेत काय तर ते तुम्हाला मी भेटल्यावरच सांगेल.
आणि तिची आई.
तर चला आपण निघूयात आता. ओके, तर आम्ही तिथून आता तिथपर्यंत तर पायीच जातो. बोलले मी डायरेक्ट बोलले रिक्षाने, परंतु ते लोक तिकडून रिक्षाने येणार आहेत. मग आम्ही त्यांच्या तिथे जाऊन थांबतो आणि मग तिथून आपण रिक्षाने सोबत जाऊया. ठीक आहे.
मम्मा
तर चला मग आता आपण जाऊयात पुढे. घ्यायचं रे, काय घ्यायचं आहे तुला? IceCream. पहिले आतमध्ये चला. ते बघा हे दोघं काय करतायत, गॉगल बघताय. हा इधर देख. छान आहे रे, हा छान आहे. थोडासा बारीक वाटतोय का? <laughs> श्रेयांश कशी आहे ही? कशी आहे? क्यूट आहे का? क्यूट आहे का? हे क्यूट आहे का रे? क्यूट आहे ती डॉल, क्यूट आहे का?
क्यूट आहे का? क्या क्यूट?
क्यूट आहे का हो? हाँ, अभी तो बोला डरावनी है.
1 hour later.
<laughs> तर चला आता आम्ही dmart मध्ये shopping करून आलोय, हो ना? काय घ्यायचं नव्हतं तरी चालू आहे.
झालाय का संपलाय?
मध्ये मध्ये मधले मधले शॉर्ट वाटतात.
तर ही आहे माझी मावशी
हाय.
आणि ही आजी माझी.
म्हणजे आता सगळ्यांच्या आजीच आहे. श्रेयांच्या आजी, पलकच्या आजी आणि माझ्या आईची
श्रियांची आजी परत ठीक आहे, आजी नाही बोलायचं, आईची मावशी बोलायचं. पण आम्ही पण तिला मावशीच बोलतो. आणि हिला तर काय नावानेच आवाज. आणि ही माझी बहीण. हे किती छोटी बहीण मला.
IceCream खाते ते सध्या.
IceCream खात. कोणती IceCream खाताय रे तुम्ही?
मँगो,
श्रियांश, श्रियांचं ठरलेलं आहे, त्याचं chocolate.
chocolate.
चला आता आमचा pizza येतोय, तर आम्ही काय करतोय, वेट करतोय pizza चा.
pizza खायचा आहे आम्हाला.
तर आम्ही करणार pizza party.
A few moments later.
pizza pizza. नाही नाही, पनीरवाला, पनीरवाला. अरे दोघांनी मिळून घ्यायचा. येईल का तुला खोलायला? इधर से इधर से. श्रियांचं तोंड बघा.
तुझं कापायला काय आणलंय?
कापून देत. ये तर पलकसाठी घेतलाय प्लेनवाला.
नाही पडणार, मी आहे ना. आई इकडे ये. ते पिशव्या पण आण.
ये दिस is paneer. आमची झाली pizza party. झाली का रे?
झाली pizza party.
मम्मा, माझी चूक तर दिली सारखी झाली.
हा. हा,
ए गाडी गाडी गाडी.
होय होय, गाड्या बघ, गाड्या बघ, गाड्या बघ. श्रियांची मस्ती चालू. हा,
रस्त्यावर गाड्या येतात बाळा.
नाचेंगे गाएंगे क्या?
नाचेंगे.
चलो अब चलो, जा आता माऊसोबत जा. नको.
A few minutes later.
तर चला, आम्ही इथं थोडा वेळ गप्पा मारत बसलेलो. थोडा म्हणजे बराच वेळ झाला. चला आता ह्या तिकडे जातील, आम्ही इकडे जाऊ. चलो, let's go. Bye bye.
Bye bye कर ना.
Bye कर त्यांना. अरे त्यांना बाय बाय कर. कुठे गेलास?
Bye bye.
परत कधी भेटायचं?
परत कधी भेटायचं?
Saturday partytime.
ये बिर्याणी party करेंगे नेक्स्ट टाइम. इकडे ये. चला चला, बाय. सो तर आता आम्ही चालत चालत इथे आलेलो आहोत आणि श्रेयांशनी पप्पाला फोन केलेला की आम्हाला घ्यायला या. तर तुम्ही पाहू शकता, आम्ही अर्ध्यात आलो आणि ते पप्पा आम्हाला घ्यायला आलेले आहे.
पप्पा, तुम्हाला ठेवलं होतं.
श्रेयांश बघा, कोणाला ठेवलेला?
चला पप्पा, मला तिथं
तुला ना खरंच नाही प्यायचं?
नाही पप्पा, आम्ही ना त्यांच्यासोबत pizza party करायला गेलो होतो, तुम्हाला तर नाही.
मला नेलंच नाही तुम्ही. हा,
मग त्यांच्यासोबत तुमचे फ्रेंडच नव्हते, मग नाही नेलं.
मला न्यायला बरे बोलवताय दोघं.
श्रेयांशनी बोलवलंय. मी बोललेली पायी जाऊया. सो let's go. घूमने जाएंगे या घर जाएंगे?
मम्मा, बाय.
जाऊ द्या. तर चला आता हे घ्यायला आले तर हे बोलले आता नाईटला आलोय तर मस्त लॉंग ड्राईव्हला जाऊया. तर आम्ही चाललेलो आहोत बीचला. चला, मस्त तिकडे छान थंड हवा लागते. काल पण आम्ही गेलेलो. तर चला आता तिकडे जाऊ.
1 hour later.
So चला तर मग आत्ताच आम्ही dmart आलेलो आहोत. तर तुम्हाला सांगितलं बाहेर गेलेलो, मग तिथून पुढं थोडंसं फिरून वगैरे आलो इथेच आपल्या PHला. आणि तर मग dmart थोडीशी shopping केलेली आहे. तर टी शर्ट घेतलेले आहेत. आणि लास्ट टाइम गेलो तेव्हा बिर्याणीवाला तांदूळच नव्हता, मग ह्यावेळेस तांदूळ घेऊन आले. आणि श्रेयांशनी मम्माला कोणतं गिफ्ट दिलंय? कुठे गेला?
तर श्रियांशकडून मम्माला गिफ्ट. उद्या काय आहे? तर उद्या काहीतरी स्पेशल आहे, तर ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. तर त्यासाठी श्रियांशकडून माझ्यासाठी हे गिफ्ट. तर श्रियांश रुसून बसलाय. तर मग चला, तर मग फायनली मी हा गॉगल घेतला. तर दोन लावून पाहिलेले, तर त्या आकारामध्ये माझ्याकडे एक होता, तो छान होता त्याच्यापेक्षा, परंतु म्हणलं ठीक आहे, एवढं काय माझं लावणं होत नाही आणि मग म्हणलं उगाच घेऊन पडण्यापेक्षा, परंतु असा वाला नव्हता माझ्याकडे आणि हा मला क्यूट वाटला. आणि माझा एक ड्रेस आहे, तर त्याच्यावरती मला वाटतं की हा होऊन जाईल, तर मग त्याच्यामुळे मी हा घेतलेला आहे. तर चला, मस्त party झाली. कुठे जायचं कुठे जायचं तोच विचार चाललेला आमचा. मग म्हणलं चला बाहेर कुठे जाण्यापेक्षा dmart ला जाऊ. dmart चा pizza त्यांनी पण ट्राय केला नव्हता, मग म्हणलं ट्राय करा तुम्ही पण. तर त्यांना पण pizza जास्त आवडत नाही, मग त्याच्यामुळे दोनच pizza वगैरे घेतलेले आम्ही. तर चला, नेक्स्ट party असेल आमची, ती कोणती असेल तर तुम्ही पाहिलंच. तर आता आहे ती सुट्टीला आली आहे इथे. तर ती जी होती तर ती माझ्या मम्मीची मावशी होती, सख्खी मावशी होती मम्मीची, म्हणजेच माझी आजी, आणि ती त्यांची मुलगी आणि मग ती पुन्हा त्यांची मुलगी. तर असं रिलेशन आहे आमचं. तर मग ते इथेच असतात, पहिले अंबरनाथला होते, आता इथे जवळ आलेत आपल्या इकडे वेस्टला. तर मग तेच, मग ती तिकडे असती वाशीला, मग ती आलेली. तर मग म्हणलं चला party करूया. तर मग आज आम्ही भेटलेलो. मग घरी भेटून तेच तेच बोर होण्यापेक्षा म्हणलं चला बाहेर भेटूया, थोडंसं आवरून वगैरे गेल्यावरती छान वाटतं. तर मग चला, आता नेक्स्ट party तुम्हाला पाहायला भेटेलच काही दिवसांनी. तर मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला मग, कशी वाटली आमची party? भेटून छान वाटतं, असं कधीतरी भेटणं होतं, सारखं पण जवळ असून पण आम्हाला तर जाणं नाही होत. तर चला असो, याच नोटवरती आजचा व्हिडिओ ते सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.